आज आपण कल्याणच्या होलसेल फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि या अगोदर सुद्धा आपण फुल मार्केटचा व्हिडिओ केलेला आहे. तर खूप जणांच्या रिक्वेस्ट होत्या की फुल मार्केटचा व्हिडिओ करा. तर श्रावण महिना सुरू आहेच आणि आता इथे गणेशोत्सवासाठी सुद्धा आपल्याला फुलं लागतातच, पण पाऊस खूप सध्या आहे त्यामुळं फुलांचा भाव वाढलेला आहे, म्हणजे मार्केट टाईट आहे. कारण इथे येतानाच अगदी ते दादा म्हणत होते की मार्केट खूप टाईट आहे. आणि फुलं बघा इथे खूप फ्रेश आहेत. तर इथे तुम्हाला अस्टर, शेवंती, झेंडू, गुलाब असं सर्व फुलं छान फ्रेश असे मिळतील आणि होलसेल भावामध्ये मिळतील. इथे अगदी विक्रीसाठी सुद्धा लोक घेऊन जातात किंवा हार वेणीसाठी सुद्धा घेऊन जातात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ अगदी माहितीपर होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता इथे कसं यायचं आहे तर अगदी सर्वोदय मॉलच्या अपोजिट तुम्हाला हे A P M C फुल मार्केट पाहायला मिळेल. स्टेशनपासून ऑटोसुद्धा मिळते, तुम्ही ऑटोनी येऊ शकता. चार किती आहे? सत्तर रुपये. तर हे पाणी काही कमी वगैरे होतील का? हे पहा, हे सत्तर रुपये म्हणतायत पण साठ पर्यंत होतील. पन्नासला नाही होणार, पन्नासला नाही होणार, होतील पन्नासला होतील म्हणतायत. तर हे पहा, अगदी मावशी कुठून आलात तुम्ही? हाजी मलंग. ओके, मलंगगड, मलंगगडवरून आलेत. आणि आणि नेहमी येता तुम्ही? ओके. मग काय मार्केट कसं आहे, स्वस्त आहे का महाग आहे? हा श्रावण महिना सुरू झालाय म्हणजे. तर या मलंगगडवरून मावशी येतात आणि हे पहा यांचे के केळीचे खांब घेऊन आलेले आहेत. आज म्हणतायत त्या की मार्केट जरा टाईट आहे, श्रावण महिना पण सुरू आहे म्हणून. तर हे पहा कडुलिंब अशा प्रकारे पाहायला मिळतील. हे पहा, तर सर्व मावशींकडे अशा प्रकारे हे आंब्याची डाळी कशी आहे मावशी? दहा रुपयाला. धतुरा. तर हे पहा दहा रुपयाचे डझन डझन आहेत. आणि बघा आपण हे तर हे कल्याणचं होलसेल मार्केट आहे आणि आपण मार्केटमध्ये एक पीस वीस रुपयाला घेतो. तर हे पहा धोत्रा आहे हा. आणि हे दहा. दादा आंब्याची डाळी कशी आहे? दहा रुपये. तर आंब्याची डाळी हे पहा अगदी तुळस तुळस पासून दुर्वापासून अं, बेलफूल, बेल, धोत्रा. हे कसं आहे मावशी? तुळस कशी आहे? पन्नास रुपये.
दस के चार है.
तर जास्वंदाचे फुल आहे दहाला चार. आणि ही कशी आहे दुर्वाची जोडी? दहा रुपये. आणि कमळ हा तीसला एक आणि पन्नासला तीन. आणि हे कसे आहेत? सेम. आणि रुई कशी आहे? ओके, तर ही पहा रुई आहे पन्नास रुपयाला. आणि कमळ तुम्ही पाहू शकता तिन्ही कलरचे आहेत. आणि बेल कसा आहे मावशी? धोत्रा आहे ना, कसा आहे तो? किती? चाळीसला एक. अगदी आपल्या सोमवारच्या पूजेसाठी हा लागतोच.
ठीक आहे, बेल केळी केळी ते दोनशेला आहे.
आणि कसं आहे? दोनशेला. ओके. आणि हा धोत्रा आहे ना बेल,
हे दहाच आहे.
हा दहाचा आहे का? किती असतील याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तीस तीस असं.
ओके, तर हा दहा रुपयाचं पॅकेट केलेलं आहे त्यांनी आणि त्याच्यामध्ये तीस वगैरे असेल. हे पहा. आणि कमळाची फुलं आहेत, धोत्रा आहे. तर अगदी तुम्हाला छान असं इथे सर्व पाहायला मिळेल. हे पहा, सर्व प्रकारची फुलं मिळतील. कशी आहेत फुलं?
शंभर रुपये बंडल.
किती? शंभर रुपये. किती असतील? वीस फुलं. ओके, तर हे पहा इथे गुलाबाची सुंदर फुलं आहेत आणि शंभर रुपयाला आहेत, वीस फुलं असतील. आणि ते पाकळ्या केलेल्या आहेत. दादा पाकळ्या कशा आहेत?
पाकळ्या वीस रुपये पाकळ्या.
वीस रुपयाला. तर हे पहा इथे तुम्हाला रेडी पाकळ्या सुद्धा मिळतील. आणि इथे यांच्या वेण्या बनवण्याचं काम चालू आहे. तर पाऊस पडतोय. हे पहा ते मावशींचं काम सुरू झालेलं आहे. दादा हे कसे आहेत?
हे पन्नास नाही की शंभरचे तीन.
ओके, पन्नासला एक आणि शंभर. आणि सोनचाफा कसा आहे?
वीसला एक पाकिट, पन्नासचे तीन.
हे बघा, तर हे वीसला पॅकेट आहे आणि पन्नासचे तीन आहेत. काय म्हणतात आता मार्केट कसं आहे? टाईट आहे?
मार्केट काय ते गुजरातला सगळा माल गेलाय.
ओके.
साठ आहे, सौ का दो.
आणि ती व्हाईट वाली कशी आहे?
वीसला एक, पन्नासचे तीन.
पन्नासच्या तीन. पा येलो वाली पण ना? आणि गजरा कसा आहे?
पन्नासचे तीन.
ओके, शंभरच्या दोन.
हे सौ शंभरचे दोन आहे.
आणि ही व्हाईट वाली आणि ह्या हा ह्या ह्या ओके, तर ह्या शंभर रुपये आहेत आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता.
पन्नासचे तीन. हे हे शंभर रुपये सगळे.
तर छान अशा वेण्या आहेत आणि ह्या शंभर रुपयाला आहेत. मावशी कशी आहे वेणी? कसं आहे फुल फुलं? हा वीस रुपयाला. किती फुलं आहेत? वीस फुलं आहेत. आणि वेण्या कशा आहेत? ह्या ह्या साठ रुपये, ऐंशी रुपये असा वेगवेगळा भाव आहे. आणि गजरा कसा आहे? ओके, तर वीस रुपयाला गजरा आहे आणि पन्नासचे तीन आहेत. मावशींकडे आहेत ते. आणि गुलाब हार? ओके, हा दीडशेला आहे का? हा पहा, अगदी मोठा असा हार आहे आणि हा दीडशेला आहे. आणि बाकीचे हार त्यांचं बनवण्याचं काम चालू आहे. स्पीड बघा की काय. पन्नास रुपये. तर हा पहा पन्नास रुपयाला हार आहे. आणि चारशे कमी नाही का काय? आणि आणि हा हा दुसरा हा पहा पन्नासशेला आहे. म्हणजे मोठ्यात मोठा हार सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि अगदी हार कसं आहे जास्वंद? पन्नास रुपये. किती असतात दादा त्याच्यामध्ये? शंभर. आणि अजून काय आहे दुसरं? हार वगैरे बनवण्यासाठी जे मटेरियल लागेल तर ते सर्व इथे मिळतं, धाग्यापासून थ्रेडपासून. तर हे पहा, तुम्हाला सर्व सामान यांच्याकडे आहे. आपण हे पहा, पन्नास रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये दहा मीटर लेग येते. तर गणपती डेकोरेशनसाठी ना जर बाकीचे रॉ मटेरियल लागतं ना हार बनवण्यासाठी किंवा, तर हे सगळं होलसेलमध्ये मिळेल. आपण मागच्या व्हिडिओ सुद्धा व्हिडिओमध्ये सुद्धा कव्हर केलेला आहे. हे हे पहा, तर सुंदर असे तुम्हाला इथे फुलांचे हे सुद्धा मिळतील. हे पहा, अगदी मोरपंखापासून तुम्हाला सगळ्या हे मिळतील. हे पहा, आणि इथे लेस वगैरे सुद्धा मिळतील. डेकोरेशनचं सामान तुम्हाला सर्व प्रकाराचं मिळेल. डेकोरेशनसाठी जी फुलांसाठी वापरतात तर ही पहा, ही दहा रुपयाला आहे आणि ही चाळीस रुपयाला आहे. हे पहा किती सुंदर आहे ना, हे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि इथे पण दहा रुपयाला आहेत. हे पहा, तर यामध्ये अगदी दहा काड्या आहेत, पाहू शकता तुम्ही.
झेंडू शंभर किलो.
शंभर रुपये किलो. आणि तो
तो पण
तो पण शंभर.
एक एक किलो घेतला तर ऐंशी.
ओके, जर एक एक किलो घेतला तुम्ही तर ऐंशीला मिळेल रुपये किलो. आणि ही एकशे साठ रुपये. हे अखंड फुल आहे आणि याच्या थोड्याशा पाकळ्या झालेल्या आहेत, म्हणजे जास्त उमळलेले. आणि आणि ही कशी आहे? एकशे साठ. आणि हा एकशे साठला आहे. तर हे पहा, पाव आहे. आणि कसे आहे? चाळीस रुपये. तुम्हाला जर मार्केटमध्ये अगदी तुम्हाला विक्रीसाठी सुद्धा घ्यायचं असेल तर हे पहा, ह्या किती सहाशे रुपये किलो आहेत. आणि या मोगऱ्याच्या कळ्या आणि कळ्या पण किती सुंदर आहेत, अगदी मस्त आहेत. आणि का ही पण सहाशे रुपये. या दादांकडे तुमचं इथेच असतं ना? तुम्ही आलात ना एंट्री केल्यावर मला वाटतं सेकंड गल्ली आहे आणि तिथे आल्यावर ह्यांच्या त्यांच्याकडे कळ्या असतात. तगरच्या पण असतात ना? तर हे पहा, ही जुई आहे आणि हा मोगरा आहे. तुम्हाला होलसेलमध्ये पण घेऊन जायचं असेल तर अगदी छान असं आहे. आणि फुलझडी कशी आहे? तर हे पहा, फुलझडी आहे ही तीनशे रुपये किलो आहे. तर एंट्री केल्यावर लगेच गल्लीतून आतमध्ये आल्यावर तुम्हाला इथे कळ्या छान अशा मिळतील. म्हणजे तुम्ही हारासाठी वगैरे जर घरी बनवणार असाल तर अशा प्रकारे या कळ्या घेऊन जाऊ शकता. असतील ना त्याप्रमाणे आहे. हे पहा, एकशे वीस रुपये किलो आहे आणि हे चाळीस रुपये आहे.
एकशे वीस.
एकशे वीसला. आणि हा सेम शंभर रुपयाला आहेत आणि हे चाळीस पीस आहे. इथे तसंच तुम्हाला हे सुद्धा मिळतील आणि डेकोरेशनसाठी हे छान आहे. पाऊस पडतोय सारखा. आणि गुलाब कसा आहे दादा?
गुलाब ते चाळीस रुपये पाव, हे तीस रुपये पाव, सत्तर रुपये पाव.
ओके, हा तुम्हाला चाळीस रुपयाला सुंदर आहे गुलाब आणि फ्रेश आहे. पाऊस पडत असला तरी ओला नाही, सुका आहे. दादा ही कशी आहे फुलं?
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. टिकतील का दोन चार दिवस तरी टिकतील?
हा ठीक आहे.
ओली नाही आहेत ना?
नाही.
ओके. आणि हा कसा?
हो, दीडशे रुपया.
दीडशे रुपयाला एक. किती फुलं आहेत एका याच्यामध्ये?
दहा.
नाही. ओके, बरं, तीस रुपयाला आहे. तुम्ही ना वेण्यांमध्ये वगैरे असतो ना हा, तर ज्या आपण समोर बघितल्यावर ज्या वेण्या आहेत ना तर त्यामध्ये असतो हा. आणि सुंदर आहे बघा, तीस रुपयाला आहे. तुम्हाला जर वेण्या बनवण्यासाठी किंवा घरी सुद्धा डेकोरेशनसाठी हवं असेल तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. हे दोनशे रुपयाला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जास्त हे मिळेल आणि याच्यामध्ये हे तीनशे रुपयामध्ये आहे. किती सुंदर आहे ना ना ती कशी आहे दादा?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. आणि हा कसा आहे?
ती पण दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. फुलं फ्रेश आहेत हे बघा, सुकी आहेत एकदम, अजिबात खराब होणार नाही म्हणून यांचा भाव जास्त आहे, दोनशे चाळीस आहे. आणि हे सगळं कसे आहे? गुलाब कसा आहे? दोनशे चाळीस. मावशी कसा? दुर्वा दहा रुपयाला आहे. तिकडे सुद्धा आहे. ओके, म्हणजे तीस मोठी जुडी हवी असेल तर ही दहा रुपयाला आहे आणि ही तीसला आहे. अगदी आपल्याला पूजेसाठी वगैरे आता लागतं तर ही अशा प्रकारे आहे. आणि कडुनिंब कसा आहे? हा पहा, कडुनिंब सुद्धा दहा रुपयाला आहे. आणि तुळस चाळीस रुपये. आणि आंब्याची पानं कशी आहेत? सर्व सामान कल्याणच्या फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत, एपीएमसी मार्केटमध्ये जवळूनच घेऊ. तर तुम्ही पाहू शकता आज अगदी फुलांचा भाव खूप जास्त आहे, कारण श्रावण महिना सुद्धा सुरू झालेला आहे आणि अगदी आता खूप फुलांची गरज लागतेच. फुलं पानं सगळं इथे होलसेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे तुम्हाला वेगवेगळा रेट पाहायला मिळेल, जिथे तुम्हाला योग्य वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. आणि इथला हा फुल मार्केटचा हा जो भाव आहे तर तो प्रत्येक दिवशी वेगळा असतो, म्हणजे तुम्ही आजचा भाव आणि उद्याचा भाव टॅली करू शकत नाही. म्हणजे आणि हे
हे दहाला दोन आहे.
काय हे?
सोन टाका, चहा पाणी टाका.
ओके, हा सोनटक्का आहे व्हाईट वाला, दहाला दोन आहे. आणि हे कसं आहे जास्वंद? कसं कशी छोटी वाली? एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे, बारा आहेत.
पॅकेट बारा.
हे पहा, एकशे वीस रुपयाला बारा पीस आहे. देवांसाठी वगैरे छान आहे.
आहे, पीच आहे. हे कसे आहेत दादा?
हे दीडशे रुपयाला आहे.
ओके, दीडशे रुपयाला आहे. किती फुलं असतील?
वीस.
वीस असतील. आणि हे पहा इथे यांना काय बोलतात?
शंभर रुपयाला दहा.
तर फुलं आहेत. आणि हे कसं आहे?
हे अडीचशे रुपयाला.
ओके. आणि इथे सुद्धा लाल गुलाब आहे. हा कितीला?
ऐंशी रुपयाला. ऐंशी रुपये.
ऐंशी.
ऐंशी.
किती छान. त्या मागच्या वेळेस व्हिडिओ केलेला मी गजरा घेऊन खाली. हा बघा मावशींकडे किती म्हटलं? शंभरला चार आहे. आणि हा सुद्धा आहे. हा पण तसाच आहे, शंभरला चार. ओके, तर झाड आहे हा, शंभरला तीन आहे. फोटो घ्या मावशीचा. मावशी समोर तीन आहेत ना?
हम्म.
हा. आणि हा कसा? आणि हा पण ना सेम? हा चार आहे आणि हा तीन देते. पण मावशी देईल तुम्हाला थोडासा वाढवून. तुम्ही आलात तर इकडे लगेच एंट्री केल्यावर मावशीकडे या नक्की. हे पहा इथे केळीची पानं आहेत. तुम्हाला अगदी ही जर पूजेसाठीची चार खांब हवे असतील, तसे नको असतील तर तुम्हाला सिंगल अगदी आता पूजेसाठी नैवेद्यासाठी जर हवे असतील, पूजेसाठी नैवेद्यासाठी हवे असतील तर हे दहा रुपयाला पान आहे.
हाँ हाँ,
आणि हे पहा अशा प्रकारे हे आहे. आणि अगदी तुम्हाला सिंगल पान असं मिळते. आणि बेल कसा आहे दादा? शमी.
शमी शमी.
ओके, तर ही शमी आहे, ही तीस रुपयाला आहे. मला शंभरला पाच आहे त्या मावशीकडे. हे पहा. आणि समोर एंट्री केल्यावर लगेच येतं. तर मावशीकडे आलात तर नक्की गजरे घ्यायला या. हा दिए, मैंने ही दिए वो क्या पीस का नोट.
दिये दे. हम्म. फोटो काढतो की हातात घे.
हा जी, तर आठ फूट आहे आणि दोनशे रुपयाला आहे. हे पहा, म्हणजे घरच्या घरी जर तुम्ही करत असाल तर. आणि इथे तुम्हाला स्टेज डेकोरेशन, गाडी सजावट, वरमाळा, बेबी शॉवरसाठी सुद्धा त्यांच्याकडे छान असे आहे, तर ते सुद्धा बनवून मिळते. ऑर्डर कधी द्यायला लागते दादा? एक दोन दिवस अगोदर. आणि तुम्हाला यांचा मी नंबर सुद्धा देते हे कवलकर. तुम्हाला कधी जर हवं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
चालू आहे.
ओके, इथे सुद्धा रेडी फ्लावर आहेत. वाव, हे बघा किती डेकोरेशन भारी मस्त फुल छान आहे. तर हा पहा, तुम्हाला जर गण पूजेसाठी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला हा तीनशे रुपये का साडेतीनशे म्हटलात?
हा साडेतीनशे, आठशे रुपये.
हा साडेतीनशे आणि वरचा आठशे रुपये. आणि तो जो मोठा बनवलेला आहे तो?
मोठा तो दीडशे रुपये फूट, दहा फूट आहे तो.
ओके, तर फुटावर आहे तो, दीडशे रुपये फूट आहे आणि दहा फूट आहे. तुम्ही असं बनवून दादा ऑर्डर पण देऊन बनवू शकतो?
हे नंतर
ओके, तर ऑर्डर बनवून देऊ शकता तुम्ही इथे.
आता दादा काय म्हणतायत, मी टोप्या पण लावतो, त्यांचं नाव आहे लावतो त्यांचे तीनशे आहेत आणि ते तीनशे आहेत मोठेवाले. आणि हे मागचे कसे आहेत दादा?
वो भी डेढ़ सौ का. कितना पीस चाहिए आपको?
ओके, ते दीडशे रुपयाला आहे. आपलं तो गौरीमध्ये असतं, गौरीचं फुल आहे आणि.